असेल तर भाजपनं गोव्यात संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांना मुख्यमंत्रीपदाचे उमेदवार म्हणून जाहीर करावं आणि त्याचे परिणाम भोगावे, असं थेट आव्हान सुभाष वेलिंगकर यांनी दिलेलं आहे. महाराष्ट्र वनचे कार्यकारी संपादक आशिष जाधव यांनी घेतलेल्या एक्सक्लुझिव्ह मुलाखतीमध्ये वेलिंगकर यांनी भाजपला हे आव्हान दिलंय. भाजपनं गोव्याच्या संस्कृतीला मारक अशी धोरणं राबवली आणि संघानंही त्यांना रोखलं नाही, म्हणूनच राज्यातनं भाजपला बाहेर काढण्याचा विडा उचलल्याचंही त्यांनी सांगितलं.
सर, गेले 2 दिवस मी गोव्यामध्ये फिरतोय, मला कुठेही असं दिसलं नाही की गोव्याचे जे मुख्यमंत्री आहेत लक्ष्मीकांत पार्सेकर यांना भाजपनं कुठं प्रोजेक्ट केलेलं आहे. सर्व काही मनोहर पर्रीकर आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी असं कॅम्पेन हे भाजपकडून चाललेलं आहे. तुम्हाला असं वाटतंय भाजप जे आज लोकांना सांगतंय, गोवेकरांना सांगतंय की कदाचित मुख्यमंत्री म्हणून मनोहर पर्रीकर पुन्हा गोव्यात येतील, तर हे केवळ एक बुजगावणं आहे त्यांनी उभं केलेलं मतदारांसमोर?
त्यांनी धाडस करावं मुख्यमंत्री पर्रीकर होतील म्हणून आणि त्याचा विपरीत परिणाम निवडणुकीवर होईल. पर्रीकरांचं जे वलय आणि जी प्रतिमा पहिल्या सरकारच्या वेळेला होती ती प्रतिमा 12 सालानंतर पूर्णपणे ढासळलेली आहे. यू टर्न मुख्यमंत्री त्यावेळेचे अशी त्यांची प्रतिमा आहे आणि सगळ्याच बाबतीत पर्रीकरांवरचा विश्वास गोवेकरांचा उडालेला आहे. त्यामुळे त्यांनाही धाडस नाही होत नीट सांगायला. आणि त्यांनी जो स्टेटमेंट केला अमित शहानी, तो स्टेटमेंट असा आहे की कुणीही मुख्यमंत्री होऊ द्या पण सूत्र सगळी पर्रीकरांच्याकडे राहतील. हे जे आहे हा गोवेकरांचा अपमान आहे. गोव्यात लिडरशिप आहे. आपल्याच मुख्यमंत्र्यांना 2 वर्ष प्रोजेक्ट केल्यानंतर त्याच मुख्यमंत्र्यांना खच्ची करण्याचा हा प्रकार जो आहे हा गोवेकरांचा अपमान आहे. कारण इथे केडरच डेव्हलपमेंट होत नाही अशा पद्धतीचं लोकांना वाटायला लागलेलं आहे.
सर, पुन्हा प्रश्न असा आहे की तुम्ही शिवसेनेला बरोबर घेतलं आणि तुमच्याकडे जेव्हा शिवसेना आली आणि तुमच्या सोबत गोव्यात काम करायला लागली तेव्हा शिवसेनेच्या नेत्यांनाही हे कळलं की भाजप कसं प्रादेशिक पक्षाचं खच्चीकरण करतं. आता झालंय काय, शिवसेनेनं भाजप बरोबरची महाराष्ट्रातली युती तोडलेली आहे. त्याचा पहिला प्रयोग त्यांनी गोव्यात केलेला आहे. त्यामुळे तुम्ही कसं बघता महाराष्ट्रातली जी युती शिवसेना भाजपची तुटली आहे आणि त्यात शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी लीड घेतला आणि त्यांनी तो वाईटपणा घेतला युती तोडण्याचा, तुम्ही त्याकडे कसं बघता?
नाही, ही आवश्यक बाब होती असं मला वाटतं. गोव्यात जो अनुभव आहे आम्हाला भारतीय जनता पार्टीकडून आणि त्याच्या नेत्यांकडून खूप अपेक्षा होत्या, कारण संघातूनच आलेली ही सगळी मंडळी आहे. परंतु एककल्ली राजकारण चालल्याचा परिणाम असा झाला की जनता आता विटलेली आहे. कारण बाकी सगळे आमदार जे ही बुजगावणी त्यांना काही भूमिका नाही, त्यांना स्वतःचं मत नाही, अशा पद्धतीने स्थिती भाजपची आलेली आहे आता. आणि त्यामुळे शिवसेनेने चांगली गोष्ट केली आणि त्यामुळे एक हाती म्हणजे महाराष्ट्रात वेगळी पॉलिसी आणि इथे वेगळी पॉलिसी, त्याच्यामुळे संभ्रम निर्माण जो झाला असता गोव्याच्या जनतेत, तो संभ्रम दूर करण्यात आता शिवसेनेने यश मिळवले आहे. त्याचा युतीच्या यशावर परिणाम होईल असं वाटतं.
म्हणजे महाराष्ट्रामध्ये सेना भाजपची जी युती शिवसेनेनं तोडली त्याचा एक पॉझिटिव्ह इम्पॅक्ट हा गोव्यात होणार आहे.
गोव्यात होणार आहे.